नमस्कार, मी नितीन राजपूत, धनश्री क्रॉप सोल्युशन या कंपनीचा प्रतिनिधी. तर आज आपण हेंद्रुण येथील कांद्याचे रोप या प्लॉटवर आलेलो आहे. तर आपण शेतकरीकडून आपण ती प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार, आपली ओळख सांगा.
नमस्कार. माझे नाव राहुल विक्रम राजपूत, राहणार हेंद्रुण, तालुका जिल्हा धुळे. मोबाईल नंबर 9158467054. मी 2 ऑक्टोंबरला कांद्याचं रोप टाकलं. त्यानंतर 12 दिवसानंतर मी इंटेक आणि युमिस्टार वापरलं. त्यानंतर पावसाचं वातावरण आलं तर मला रोपावरती पावसाच्या वातावरणाचा दुष्प्रभाव जाणवू लागला. तर मी त्यानंतर 17-18 दिवसांनंतर एस्कॉट वापरलं. तर एस्कॉटचा मला चांगला रिझल्ट वाटतो आहे.
दिसतोय. जेव्हा तुम्ही म्हणजे रोप तुमचं 10-12 दिवसाचं होतं तेव्हा तुम्ही इंटेक ह्युमिस्टार वापरलं, ते वापरल्यामुळे काय फरक जाणवतोय तुम्हाला?
हो.
रोपमध्ये मर दिसते, मूळ
नाही, मर वगैरे कुठलंच नाही आणि नाही.
मुळी कमकुवत दिसते किंवा कांडी चांगली दिसत नाही, असा कुठलीही अडचण दिसते का?
हो, नाही, कुठलीच अडचण नाही. एकदम बेस्ट रिझल्ट आलेला आहे.
आणि एवढं ढगाळ वातावरण आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे, त्या कंटिन्यू पाऊस चालू असताना सुद्धा आज तुमचं रोप जे एकसारखं आहे, जसं तुम्ही टाकलेलं होतं पातळ होतं ते पातळ आहे, म्हणजे मर नाही आहे त्याच्यात.
नाही, मर जाणवली नाही.
आज आपण परिसरातील जर बघितलं तर जवळजवळ बऱ्याच ठिकाणी मर चालू आहे, 60-70% रोपं हे मरत आहे.
हो, मर चालू आहे प्रत्येक.
तर आपल्या प्लॉटवर कुठंच काही अडचण दिसत नाही आहे.
नाही, अडचण नाही.
तुम्ही एस्कॉटचा गच्च स्प्रे घेतला होता, तर एस्कॉट कसं केलं होतं, 200-250 ग्रॅम 1 लिटर ताकात भिजून ठेवलं आणि त्यानंतर 2 तासांनी स्प्रे केला होता गच्च.
हो, गच्च स्प्रे घेतला. हो, स्प्रे केला होता.
तर रिपोर्ट चांगले वाटत आहे.
हो, रिपेट एकदम बेस्ट वाटतोय.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
मी त्याचा रिझल्ट एकदम बेस्ट आहे हे सांगू इच्छितो इतर शेतकऱ्यांना. हो, वापरायला नाही, काहीच अडचण.
वापरल्या काही अडचण नाही. आणि अशा ढगाळ वातावरणात काय असतं की सूर्यप्रकाश नसल्यामुळे इथं केमिकल जे बुरशीनाशक आहे ते काम करत नाही. तर तिथं आपण जे एस्कॉटसारखं जे बुरशीनाशक आहे, जे बॅक्टेरियल आहे की तुमचं म्हणजे जमिनीवर बी काम होणार आहे आणि रोपावर पण काम होणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याचा वापर करू शकता, जेणेकरून तुमचं बुरशी कुठल्याही प्रकारची असो पण त्याला एस्कॉट काम करणार आहे, म्हणून तुम्ही हे अवश्य वापरू शकता. धन्यवाद. धन्यवाद.